सरदार मर्शी दत्तात्रय गोंदराव वळसे पाटील यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला बँकेची स्थापना केली आणि दिलीपराव वळसे पाटील यांनी यांच्या माध्यमातून हे बोर्ड या ठिकाणी सक्षमरित्या काम त्यांच्या मार्गदर्शनावर करत असल्यामुळे त्या ठिकाणी बँकेचे उपाध्यक्ष विनय वळसे पाटील असतील बँकेचे सरसंचालक असतील

बँकेचे कर्ज खातेदार आणि बारा हजार एकशे एकोणचाळीस तर बँकेने अठ्ठावीस हजार एकशे सत्त्याऐंशी खातेदाराचा विमा उचलून त्यांना सुरक्षित केलेला आहे विमा व्यवसायाच्या माध्यमातून देखील अनेक सभासदांना भागधारकांना या ठिकाणी माहिती त्यांना विमा संरक्षित केलेले केलेलं आहे बँकेने त्याचप्रमाणे अनेक त्यांच्या असणारे कर्मचारी ज्याचा विमा या सगळ्यांनी बँकेच्या माध्यमातून दिलेला असतो बँक ग्राहकांना अत्याधुनिक ज्या सुविधा सुविधा या लॉकर आहेत युपीआय पेटीएम आहे या ज्या नवीन नवीन सुविधा ज्या आहेत त्या बँक अडॅप्ट करत आहेत बँक लवकरच शहर सहकारी बँक अनेक योजना अनेक स्कीम या ऍपद्वारा आम्ही लवकर ही सेवा आमच्या सभासदांना ग्राहकांना होईल अशी या ठिकाणी आर्थिक वर्षात उद्योजक ते एकशे बासष्ट या ठिकाणी बनवत असताना जवळपास हजार ते अकराशे होतो महामंडळात महाके स्वयंरोजगार व्यावसायिक ज्याला स्टार्टअप कोण म्हणतो त्याच्यासाठी जवळपास आनंद जी प्रगती केलेली एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ते आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्व सभासद ग्राहक बँकेचे चिंतक या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज बँकेचा इन्कमशे सहासष्ट आणि एकत्र एकंदर हे बाराशे अठ्ठावन कोटी रुपये आणि एकूण एकतीसशे चोवीस कोटीचा व्यावसायिक यावर्षी वाढ झालेली आहे ही पंधरा पॉईंट नंबर म्हणजे सोळा टक्क्यांनी वाढ झालेली आहे बँकेचा ढोबळ नावा हा पस्तीस कोटी अठ्ठावीस लाख निव्वळ नका सतरा कोटी अकरा झाले आर्थिक पक्षात सॉलिनीमध्ये एकोणीस पॉईंट पंचावन कोटी निवार चालली आहे व्यक्तीचे एकूण सॉलिनी दोनशे अडतीस कोटी निव्वळ संपत्ती आणि रुपये एकशे एकतीस कोटी रुपये ही भागवण प्रमाण चौदा पॉईंट असा उत्तर ऑटेरियन जन

त्यामुळे बँकेचा भारतीय रिझर्व्ह बँक जवळपास दोनशे ते खर्च या माध्यमातून आम्ही वितरित केलेला आणि त्याला त्याचा त्या योजनेचा पूर्ण फायदा घेऊन त्यांच्या जीवनाचा एक डेव्हलपमेंटचा पाय ती शरद बँक त्या ठिकाणी झालेली आहे अनेकही म्हणजे बँकिंगपेक्षा खूप काय या माध्यमातून अनेक व्यवसायांना असेल त्याच्यात किंवा योग्य मार्गदर्शन या ठिकाणी जवळपास सत्तावीस शाखा असताना यावर्षी आम्ही नव्याने आणखी दोन ते तीन शाखा या आर्थिक वर्षात या ठिकाणी नवे उघडून आणि बँकेचा विस्तार जोडी पाच वर्ष

दत्तात्र पाटलांनी या ठिकाणी या बँकेची सर्वसामान्यांसाठी स्थापना केलेली आहे आणि नांदार विटील ही बँक अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी या सर्व विषयांची या ठिकाणी उपस्थितपथाकडे जात आहेत एवढंच या निमित्तानं या वर्षाची सर्व उदाहरण आणि पुढच्याही वर्षी याही पेक्षा योगात करण्यासाठी वाटचाल सदस्य केल्यानंतर धन्यवाद